आता अस्मितेचा भाग. बहुजन समाजाने दसरा व दिवाळीच्या वेळी वामनदहन करावे. हे न पटल्यास बळीराजा महापूजन करावे. ब्राह्मण हे परकीय आहेत याबाबत टिळकापासून अनेक विद्वानांनी संशोधन केलेले आहे. मानवी विकासापूर्वी रानटी ब्राह्मण सुद्धा टोळ्या करून भटकत असत. जगातील सर्वच मानव सुरुवातीला भूक भागवण्यासाठी कच्चे कंदमुळे अथवा प्राण्यांचे मांस खात असत. नैसर्गिक प्रक्रियेमुळे जंगलात आग लागत असे. आग लागणे म्हणजे चमत्कार वा ईश्वरी कोप असेच मानवास वाटायचे. आगीत जनावरे जळून मरत असत. अशा जळून मरण पावलेल्या जनावरांचे मांस खायला रुचकर व दातांनी तोडायला सोपे होते. त्यामुळे ब्राह्मण टोळ्या आगीच्या शोधात फिरत असत. याशिवाय ब्राह्मण टोळ्या थंड बर्फाळ प्रदेशात असत. आगीच्या जवळ आल्यास त्यांना ऊब मिळत असते. भटकंती करताना ब्राह्मण टोळीला अर्धवट जळलेले लाकूड, कोळसा, अग्नी दिसला. त्यांनी ते लाकूड हाताने उचलले. आगीवर फुंकर मारली. त्याला अग्नी आपल्या हातात आल्याचा आनंद झाला. त्याने एका लाकडापासून दुसरे लाकूड पेटवायला सुरुवात करून नेहमीसाठी अग्नी जतन करण्याचे तंत्र विकसित केले. अग्नीमुळे ब्राह्मण टोळ्यांना रात्रीचा प्रकाश मिळू लागला. अन्न शिजवता येऊ लागले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे अग्नी पेटवून त्यांच्या भोवती बसल्यास प्रचंड थंडीपासून बचाव होऊ लागला. तसेच शत्रू टोळ्यांच्या वस्तीला आग लावण्यासाठी अग्नीचा वापर केला. त्यामुळे अग्नी हा ब्राह्मणांचा सर्वात मोठा जीवनाचा साथीदार झाला. आपले सर्वच जीवन सुखी होण्यामध्ये अग्नीचा खूपच मोठा वाटा आहे. ह्या कृतज्ञतेच्या भावनेतूनच ब्राह्मणांनी अग्नीस ईश्वर स्वरूप मानले. अग्निदेवता हे नाव दिले. ब्राह्मण टोळ्या कुठेही गेल्या तरी त्यांच्यासोबत पेटता अग्नी असे. त्यावेळी आगपेटीचा शोध लागलेला नव्हता. त्यामुळे हजारो मैल फिरत असताना ब्राह्मणांना अग्नी सोबत घेऊनच फिरावे लागे. थंड प्रदेशात स्त्री पुरुष संबंध स्थापित करतानाही पुरुषांना अडचणी येत. अशावेळी अग्नी पेटवून शरीरात उष्णता येत असे. ब्राह्मणांना अग्नीच्या सानिध्यात स्त्रियांशी समागम करणे शक्य होऊ लागले. त्यामुळे ब्राह्मणांना अग्निदेवतेचे महत्त्व खूपच वाटू लागले. यातूनच अग्निदेवतेला खुश करण्यासाठी कल्पना ब्राह्मण लोकांना सुचवली. त्यासाठी त्यांनी अग्निपूजा सुरू केली. अग्नी पेटवायचा. अग्नीस मनोभावे शरण जायचे. अग्नीला खाण्यासाठी गरीब जनावर उदाहरणार्थ गायी, हरिण, मेंढी, शेळी, बैल, घोडा अर्पण करायचे. भाजलेले हेच बळी दिलेले प्राण्यांचे मांस आपणही खायचे. नैवेद्य स्वरूपात हा बळी दिल्यावर अग्नीला आपली मनोकामना पूर्ण होऊ दे म्हणून पुन्हा शरण जायचे. भाजलेले मांस खाल्ल्यावर व सुरा म्हणजे दारू पिल्यावर पुरुष व स्त्रिया नंगानाच सुरू करत. अग्नीच्या उष्णतेने व अंगातील दारूच्या नशेने या स्त्री पुरुषांची कामवासना जागृत होत असे. यातच पुरुष आपली कामशक्ती पूर्ण करण्यात असमर्थ ठरत. म्हणून ते कामवासना निर्माण होऊन साक्षात अग्नीच्या साक्षीने पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करत. ह्याच सगळ्या प्रकारास आर्यांनी यज्ञ हे नाव दिले. यज्ञाची सुरुवात अशी झाली. यालाच आता कॅबरे डान्स म्हणतात. अर्धनग्न स्त्रिया अंधुक प्रकाशात नाचतात. पुरुष दारू पिऊन झिंगतात. याचे मूळ ह्या यज्ञ संस्कृतीत सापडते. डान्स बार हा यातलाच प्रकार आहे. ती वैदिक.